वादळी वाऱ्यामुळे रिठद परिसरात विद्युत कंपनीचे नुकसान तर विजा पडल्याने मोठमोठी झाडे देखील कोलमडली. दिनांक 10 जुलै सायंकाळी 6 वाजता रिसोड तालुक्यातील रिठद येथील परिसरातील विद्युत वितरण कंपनीचे वादळी वाऱ्यामुळे शेतीपंपाच्या व गावठाण फिडरच्या सिमेंटचे पोल तुटल्यामुळे संपूर्ण विद्युत पुरवठा खंडित झाला. वाशिम रिसोड रस्त्यावर विद्युत तारा पडल्या होत्या, 2 पोल तुटले आहेत तर गावातील गावठाण विद्युत पुरवठा तारावर बाबळीचे झाड पडल्याने गावठाणचा विद्युत पुरवठा खंडित झाला. येवती गावाकडे जाणाऱ्या गावठाण लाईनवरचे 4 सिमेंट पोल तुटल्याने पुरवठा खंडित झाला. रिठद गावातील शैलेश कांतीलाल राऊत यांची घराची माडी उडाल्याने व भिंतीचे नुकसान झाल्याने माडी वादळी हवेमुळे दुसऱ्याच्या घरावर उडून गेली. घरे उघडे झाले. त्याचे अंदाजे 70 ते 80 हजारांचे नुकसान झाले आहे. बालासाहेब नायक यांच्या शेतातील आंब्याचे भले मोठे झाड कोसळले, त्याचेही अंदाजे 70 हजाराच्या वर नुकसान झाले. याबाबत विद्युत वितरण कंपनीने दुरुस्ती करता तात्काळ संबंधित ठेकेदाराला सूचित करून विद्युत पुरवठा सुरळीत करावा तर महसूल विभागाने बाळासाहेब नायक व शैलेश राऊत यांच्या घराचे झालेले नुकसान याबाबत त्यांना आर्थिक मदत करावी असा सूर आता रिसोडमधून निघत आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.